बरं ठीक आहे. तुम्हाला टाळीचं महत्व सांगू का आज? सांगू? ऐकायची तुम्हाला सगळ्यांना? तुम्ही हा म्हटले तर सांगणार, नाही तर चालू मी पुढे. ऐकायचं? ऐका. माझे मुंबईमध्ये डॉक्टर आहे, मित्र आहे. विको थोडासा अजून कमी, माईकचे बटन बंद करा तुमचे. हा हा. आणि मग माझे पुण्यात थोडासा आवाज, पुण्यात एक मित्र आहे, चालू राहू द्या, चालू राहू द्या. आणि पुण्यात एक मित्र आहे, आणि पुण्यात आणि मुंबईमध्ये सुद्धा एक मित्र आहे. मी त्यांच्याकडे जातो नेहमी. नेहमी गेल्यानंतर कोण रे इकडं? हा, मुंबईमध्ये एक माझे मित्र आहेत आणि मुंबईमध्ये मित्र मी ते डॉक्टर आहेत, चांगले प्रसिद्ध डॉक्टर आहेत. ते आई ज्यावर काम करतात ना ते हृदयविकारावर काम करतात. म्हणजे आपण ज्याला हार्ट अटॅक म्हणतो, बरोबर ना, झटका. हा, त्या झटक्यानं माणसं लवकर जातात. त्यो ए कोण आहे रे? हा हा इकडे लक्ष द्या. हा, आणि मग ते तुकाराम बरं का, ऐका, असं डिस्टर्ब नका करू, माझ्याकडे लक्ष द्या, ऐका, तुमच्या फायद्यात सांगतोय का नाही? हा, मग ऐका. आणि मग मी त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, म्हणलं डॉक्टर साहेब मी लोकांना सांगतो की टाळी वाजवा, पण मलाच माहिती नाही की मी टाळी वाजवायला मी लोकांना सांगतोय की टाळी वाजवा, याची आध्यात्मिक कारण लागल तेवढीच माझ्याकडे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी, लय प्रमाणात माझ्याकडे. पण या टाळी वाजवल्यानं आपल्या शरीराला काय फायदा होईल हे मला अजून मात्र कळालं नाही. ते म्हटले महाराज लय फायदा आहे आणि महत्वाचा फायदा आहे, तो महत्वाचा फायदा मी तुम्हाला सांगतोय, सांगतो मी तुम्हाला, ऐका. मग महाराज म्हणले टाळी वाजवायची ना महाराज, मग ते हा लागले मग टाळ्या वाजवत. मला मला म्हणले टाळ्या वाजवा. मी वाजवल्या त्यांच्या कॅबिनमध्ये टाळ्या. टाळ्या वाजवल्यानंतर ते म्हटले तुमच्या हाताला काय झालं? मी सांगितलं माझ्या हाताला, इकडे बघा ना, माझ्या हाताला माझ्या मी टाळी वाजवल्यानंतर त्यांनी विचारलं माझ्या हाताला काय झालं? बर तुम्ही एकदा वाजवताल टाळ्या? जोरात जोरात, जेवढ्या जोरात वाजवताय तेवढ्या वाजव वाजवली जोरात टाळी वाजवली तुम्ही, वाजवली, बस बस. काय पोर ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी, प्रो मॅक्स मॉडेल आहे. हा हा. आणि टाळी वाजवली, तुमच्या हाताला काय झालं? काय झालं? वेदना झाल्या असतील ना थोड्याफार, चुन चुन झन झन, मुंग्या मुंग्या आल्या असतील. मुंग्याच म्हणतात का तुमच्याकडे त्याला? हाताला काही मुंग्या आल्यात ना? मुंग्या नव्वद रुपयांनी येतात असं काय नाही.
नाही कळालं? मुंग्या नव्वद रुपयांनीच येते असं काही नाही. अजूनही नाही कळालं? काय ना आता कळलं, काय ना उद्या घरी गेल्यानंतर कळलं. समजने वालों को इशारा. म्हणले महाराज मुंग्या आता हाताला मुंग्या आल्या ना. म्हणलं का बरं मुंग्या आल्या? ते म्हणले महाराज या दोन्ही हातांमध्ये हजारो नाड्यात, हजारो. हे दोन्ही हात एकमेकावर जेव्हा आदळतात ना, या नाड्यांमध्ये, या शिरांमध्ये, दोन्ही हातांमधल्या एवढी ताकद आहे की संपूर्ण शरीरातलं रक्त शुद्ध करण्याची ताकद या दोन्ही हातांमधल्या नाड्यांमध्ये. आणि ज्यावेळेस आपण विठ्ठल आणि टाळी एकत्र वाजवतो त्या दिवसापासून त्या नामस्मरणामुळे आणि त्या टाळीमुळे आपल्याला कधीच हृदयविकाराचा तीव्र झटका येत नाही. म्हणून टाळी वाजवली पाहिजे. हा टाळीचा फायदा ऐकला आता? टाळीचा फायदा पाहिलं का? कसं फायदा सांगितलं, कसे तुटू तुटू पडतात, पाहिलं का? असं आहे ते. म्हणून टाळी वाजवली पाहिजे. टाळीचं अनन्य साधारण महत्व आहे. तुकाराम महाराजांनी लोकांनी तुकाराम महाराजांना लोकांनी माहित थोडस माग तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, मग तुम्ही टाळी वाजवली तर टाळीचा फायदा काय, तुम्हाला काय फायदा झाला? तुकाराम महाराजांनी एक फायदा सांगितला. जुन्या काळात आहे ना, आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही पण भाद्रपद महिन्यात आपण आपल्या घरी पित्र जीव घालतो. तुमच्याकडे असतात ना? असतात ना? त्याला एक पक्ष म्हणतो आपण. कोणता पक्ष? राष्ट्रवादी काँग्रेस, आपला पितृपक्ष. हा पितृपक्ष. आणि तुकाराम महाराजांच्या घरी पितृ होते, बरोबर ना? तुकाराम महाराजांच्या पत्नीचं नाव काय होत आहे? आई बोला की. तुकाराम महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं? आवली. आणि दुसरी जिजाबाई, जिजाऊ. जिजाऊ महाराजांजवळ आल्या. ओ महाराज, राणाचा कुणी आपल्याला अं, तांदूळ दिलं, कुणी गहू दिला.